कोरोनाच्या दुसऱ्या लाटेने देशभरात सर्वत्र हाहाकार माजला असताना या महामारीच्या काळात लोकांच्या मजुरीचा गैरफायदा घेऊन काही जण रेमडेसीवीर इंजेक्शनचा काळाबाजार करीत असल्याच्या घटना समोर आल्या आहेत. असाच प्रकार नांदुरा शहरातही घडला असून एलसीबीच्या पथकाने 5 मे रोजी दुपारी 4 वाजताच्या सुमारास शहरातील गैबीनगर या भागातून रेमडेसीवीर इंजेक्शनचा काळाबाजार करणाऱ्या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 1,50,000 रुपयांची 10 इंजेक्शन जप्त केले आहेत. नांदुरा शहरात रेमडेसीवीर इंजेक्शनचा काळाबाजार होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर एलसीबीच्या पथकाने दुपारी शहरातील गैबीनगर येथील आझाद खान, युसुफ खान यांच्या घरात छापा मारून 10 रेमडेसीवीर इंजेक्शन व 25,000 किमतीचे 2 मोबाईल व नगदी 1200 रुपये असा एकूण 1,76,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आझाद खान, युसुफ खान, शेख इरफान, शेख अजमत दोघेही राहणार गैबीनगर व अबलग हुसेन उर्फ नूर आलम अबुबकर अन्सारी राहणार खुत्रा, जिल्हा हजारीबाग, झारखंड अशा तिघांना ताब्यात घेतले असून ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया, अपर पोलीस अधीक्षक हेमंत सिंग राजपूत व एलसीबीचे पोलीस निरीक्षक बळीराम गीते यांच्या मार्गदर्शनाखाली API Vijay More, API Pradeep Adhav, police head constable Sudhakar Kade, Sayyad Haroon, police constable Deepak Pawar, Ganesh Shelke, चालक शिवानंद मुंडे व रवी भिसे यांनी केली आहे. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.